केसरी मैदान चालू आहे आणि आज आपल्या कार्तिकने गट पास केलाय, काय सांगाल आज?
आज खरंच खूप आनंद वाटतोय. महाराष्ट्राचा आपला सर्वांचा लाडका आणि मग आपण सगळेजण त्याला देवच मानतो.
हां हम्म.
आमची बर खूप अं, महिने झाली इच्छा होती बकासूर बरोबर पळायची, ती आज आपले मैदानाचे आयोजक राहुलदादा गोरे आणि मामांनी पूर्ण केली.
हम्म. हां अं, नक्कीच दादा, आज आणि चांगली गाडी पळाली आज खऱ्या अर्थानं. अं, गटाला पण लढत होती पण चांगली गाडी पळाली. अं, कसं वाटलं एकदम पळ आज कार्तिकचा?
कार्तिकनं आज अं, आता मागं सतरा तारखेला आपलं माळशिरचं एकसष्ट पाट्याचं मैदान झालं हिंद केसरी, त्या मैदानात पण त्याने चार नंबर पटकावला होता.
हा हा
त्यावेळी त्यानं आमचं हिंद केसरी व्हायचं स्वप्न पूर्ण केलं आणि आज दुसरं स्वप्न होतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या लाडक्या बकासूर सोबत पळायचं, ती पण आज आपलं स्वप्न कार्तिकनं पूर्ण केलं.
हा दादा, खूप बा खूप जा- मालकांची इच्छा असते की बकासूर सोबत पळावं, बकासूर सोबत पळावं, आणि आज ती तुमची इच्छा पूर्ण झाली आणि ती पण नामांकित मैदान आहे आज सोन्या पन्नास पन्नास केसरी. कसं काय नियोजन कसं काय झालं होतं आज?
नियोजन आपलं आता चार दिवसापूर्वी झालं होतं.
हां
राहुल दादांना फोन केला होता आपण.
हां
राहुल दादांना म्हणलं होतं एक मैदान आपण बकासूर बरोबर नियोजन करूया म्हणून.
हां
राहुल दादा पण म्हटलं की खरंच वासरू पळते, मी मामांना तुमच्या खातीर शब्द घालतो.
हम्म.
मामांनी पण काही सुद्धा एक रुपया सुद्धा न घेता आपल्याला आज बैल दिला. खरंच आम्ही त्यांचं खरंच खूप खूप आभार आहे. म्हणजे आज मी एक सांगतो सगळ्यांना की आपण जी म्हणतो की नाही नाही पैसे घेतल्यावरच तो बैल भेटतो वगैरे, तर ती शाप आज खोटं ठरलंय. कारण की ज्याचा बैल पळतो त्याला बकासूर त्याच्याबरोबर पळणार का तर पळणार, कारण की ती आज सिद्ध केले.
बरोबर.
एकही रुपया न वायदी घेता आज आपल्या बरोबर बकासूर पळालाय.
कारण आतापर्यंत बकासूरला ह्या नावा ह्याच्यामुळे खूप ट्रोल जात केलं जातं की वायदे घेतात वायदे घेतात, पण तुम्ही आज स्वतःहून सांगितलं, आम्ही न विचारता तुम्ही सांगितलं म्हणजे नक्कीच अं, खरं असणार आहे. आणि काय सांगाल आजचा गटपास झालाच काय आनंद आहे आजचा?
गटपास झालेलं तर खरंच तुम्ही बघताय सगळ्या टीमचं खूप आनंद आहे.
हां
हे आपले मालक निलेश शेठ कदम.
नमस्कार.
हे
अं, कार्तिक किती वर्ष किती महिन्याचा आहे काय?
कार्तिक आता सोळा महिन्याचा आहे.
सोळा महिन्याचा आहे. आणि काय सांगाल कार्तिकची खासियत काय सांगाल?
कार्तिकची खासियत म्हणजे कार्तिक दोन्ही खांदी पळतो, पब्लिकनं तर एकदम ठाम आहे, पब्लिकचा बादशाच आहे आणि दोन्ही खांदे पळतो, त्याच्यामुळे काय हरकत अडचण.
हम्म. बर बर आतापर्यंत कोणत्या कोणत्या मैदानात पळालाय काय?
आतापर्यंत कार्तिक शेनवडीत गुरुसोबत दोन नंबर केलाय. परत आता एकसष्ट पट्याला त्याने शाहीर बरोबर पळाला, आपला लासुरण्याचा शाहीर, त्याच्याबरोबर हिंद केसरी जोडी झाली.
हम्म. बर
बऱ्याच मैदानात पळालाय आपण.
हम्म.
शिरसवडीची रायफल बरोबर पळालाय, आपल्या साखरवाडीच्या बावऱ्या बरोबर पळालाय.
बर आज ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर होते, ड्रायव्हिंग कसं वाटलं आज?
ड्रायव्हर खूप खरंच खूप चांगलं ड्रायव्हिंग आहे. आम्ही त्यांच्या कालपासून मागं लागलो होतो की गाडी तुम्ही जाण्याची म्हणून.
शेट आता कुठंतरी अं, कार्तिक आपला गट क्रमांक सोळा मध्ये पळालाय,
म्हणजे हां
हा
जबरदस्त स्पीड दाखवला आणि बकासूरबर पळायचं म्हटलं तर अं, आदत वासरू बी तेवढ्याच ताकदीचं लागतं.
हो हो
बकासूरच्या बरोबर पळून त्यानं गटपास देखील केलेला आहे. आपल्या कार्तिकचा जरा इतिहास सांगा, आपल्या अं, खरेदी आहे का घरच्या गायचा आहे कार्तिक?
नाही, खरेदी आपण संदीप जाधव म्हणून आहेत आंबडचे, जालन्याचे, त्यांच्याकडून आता चार ते पाच महिने झाले आपण त्यांच्याकडून खरेदी केली होती.
हां हां मग ते खरेदी केल्यानंतर म्हणजे त्याला पळवूनच तुम्ही घेतलेला आहे का तुम्ही आल्यानंतर न सगळं?
नाही, एक फेरा तिकडे आपण टाकला होता, त्याच्यानंतर इकडे एक मैदान केलं, त्याच्यानंतर आपण त्याची खरेदी केली.
हां. बर.
आता खरेदी झाल्यापासून हे आज अं, दहा मैदानं झाली वासरू गुलाला.
दहा मैदान झालं म्हणजे दहा गुलाल आहेत वासराचे.
हो, दहा गुलाला इथं खरेदी पासून.
कार्तिक आपला कोणाच्या नावानं पळतो?
श्री रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी, निलेश शेठ कदम, विसापूर.
हां, आता कार्तिकचे मालक कोण?
हे बघ, निलेश शेठ आहे.
निलेश शेट्टी.
निलेश शेठ हे कार्तिकचे मालक आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
शेठ या की पुढे.
आहे आहे.